श्री स्वामी समर्थ. मला वाटतं तुम्ही सगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्ल्या असत्यान, पण कोथिंबीरीची भाजी कधी खाल्ली का हो? नाही ना खाल्ली? तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीची भाजी. एवढी जबरदस्त चव लागते तुम्हाला सांगू का, आता शब्दात तर नाही सांगू शकत, इतकी मस्त होते. तर कोथिंबीरीची भाजी बनवण्यासाठी जास्त काही सामान लागत नाही, कमी साहित्यामध्ये भाजी तयार होते आणि एवढी जबरदस्त एकदा जर बनवली तर तुम्ही नक्कीच डबल डबल बनवून खाल बरं का ही कोथिंबीरची भाजी. तर भरपूर अशी कोथिंबीर आता आपण धुवून स्वच्छ धुवून घेतली, नंतर तिला बारीक कट करून घेतली. जवळून बघा कोथिंबीरच आहे, नाही तर तुम्ही नंतर म्हणता नाही <laughs> म्हणून दाखवली तुम्हाला जवळून कोथिंबीरच आहे. कोथिंबीर बारीक कट करून घेतली, मिरची, मीठ आणि लसूण त्याचा ठेचा बनवून घेतला आहे. चवीनुसार मीठ आपण घेतलेलं आहे आणि मूगडाळ आपण भिजवून घेतलेली आहे. थोडंसं ऊन आल्यामुळं चमकल्यासारखं दिसतंय. हे बघा मूगडाळ आहे, चांगली भिजवून घेतली मूगडाळीला. तर आता बनवूया आपण याची भाजी. तर आता कढई गरम करून घेऊ. तर कढई गरम झाली की त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं तेल. झटपट होती, साहित्य काहीच लागत नाही त्याला, फक्त मूगडाळ भिजू टाकायची एवढंच लागतं. म्हणजे थोडीशी करायची असली का मूगडाळ फक्त भिजू घालायची, बाकी पटकनच होतं सगळं. तर आता तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण मिरची, मीठ आणि लसूण याचा कुटून जो ठेचा बनवून घेतला होता ना ते टाकून घ्यायचं. आता ह्याला थोडंसं परतून घ्यायचं, अगदी थोडंसं परतून घ्यायचं, जास्त वेळ परतायचं नाही. थोडंसं परतलं की नंतर याच्यामध्ये आपण जी मूगडाळ भिजून घेतली ना ती टाकून घ्यायची. ठेचा आणि मूगडाळ थोडंसं परतून घ्यायचं. ठेचा आणि मूगडाळ थोडंसं थोडंसं म्हणजे काय होतं, मूगडाळ अशी भिजलेली असती त्याच्यामुळं मऊ व्हायला लवकरच मदत होती. मुगाची डाळ ही लवकरच शिजत असती, त्याच्यामुळं थोडंसं परतलं की नंतर ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची. बाकी कोणतेही मसाले वापरायची नाही, नाहीतर वापरले तर चव जाऊ शकते बरं का भाजीची. एवढ्यातच बनवा. आणि नंतर आपली काय जाणार कोथिंबीर, मस्त भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली. आता म्हणताना वाटाण्याच्या तर रेसिपी आपण भरपूर टाकल्या, पण कोथिंबीर पण आता खरं तर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आली. आता सध्या हिरव्या पालेभाज्या भरपूर आहेत, म्हणून म्हणलं चला आज कोथिंबीरीची भाजी बनवूया. एवढी जबरदस्त लागते, सगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्ल्या असत्या, कोथिंबीरीच्या वड्या खाल्ल्या असत्या किंवा आणखी काय काय म्हणजे प्रत्येक भाजीत कोथिंबीर टाकली असेल, पण कोथिंबीरीचीच भाजी होते बरं का. आणि हे खरं आहे, एवढी जबरदस्त चव लागते ह्याची. मी म्हणते तुम्हाला, मी शब्दात खरंच सांगू शकत नाही, एवढी जबरदस्त लागते ही कोथिंबीरीची भाजी. आता थोड्याशा ज्या बारीक काड्यात का कवळ्या त्या पण मी त्याच्यासोबत घेतलेल्या आहेत. आता थोड्या वेळ आपण याला झाकून ठेवू. झाकून ठेवलं की काय होतं त्याला ना, जे पाणी चुटचुटायला लागले ना ते पाणी खरं तर आपल्याला आटवून घ्यायचं आहे. ते पाणी आटलं की मग आपली भाजी पण समजा कोथिंबीर पण छान अशी शिजून निघणार आहे. मस्त गावरान कोथिंबीर होती बघा, बाजारून आणलेली, भरपूर होती. म्हणूनच म्हणलं आता एवढ्या कोथिंबीरीचं काय करायचं, म्हणून म्हणलं भाजी बनवू.
तर बघा पाणी जेवढं सुटलेलं आहे ना, आणखी थोडंसं याला आता झाकून ठेवू, म्हणजे जे पाणी शिल्लक आहे ते पण पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे आणि तोपर्यंत आपली छान अशी भाजी पण वाफळली जाते, भाजी वाफळली जाते आणि मूग डाळ पण छान वाफळली जाते. तर बघा सगळं याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलं गेलेलं आहे. तर आपली कोथिंबीरीची भाजी तयार आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. चपाती भाकरी कशासोबतही खा, अगदी चविष्ट लागते. बघू शकता पाणी कसलंच नाही राहिलेलं. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि हो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतले आपले व्हिडिओ असतात. अशा छान छान रेसिपीसाठी नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सॉरी मला काय म्हणायचं होतं लक्षात गेलं, पण असो तुम्ही सबस्क्राईब करा.